जाऊ शकते किंवा कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो?
नाही, आदरणीय उदय सामंत साहेब हे 4 वेळेला आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. 2004, 2009 आणि 2014ला आम्हीच एकमेकाच्या विरोधात त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढवली होती. परंतु त्यानंतर 2014 साली ऐन निवडणुकीमध्येच त्यांनी तत्कालीन जी शिवसेना उद्धवसाहेब ठाकरेंची जी होती त्याच्यामध्ये प्रवेश केला आणि विधानसभा निवडणूक लढवली आणि ते निवडून आले. त्यावेळेला त्यांची भाजपा शिवसेना युती झाली नाही दुर्दैवाने. आणि त्यानंतर 2019 साली मात्र भाजपा शिवसेना तत्कालीन असलेली युती झाली आणि देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते, ते पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत याकरता पक्षशिस्त म्हणून आम्ही उदय सामंत साहेबांना त्या ठिकाणी सहकार्य केलं, मतदान केलं. परंतु त्यानंतरचा काय इतिहास झाला त्याच्या मला जायचं नाही आहे. परंतु आज 2 वर्ष महायुतीचं सरकार आहे ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब भाजपचं नेतृत्व करतायत आणि भाजपचे खणखणीत 105 आमदार आणि अपक्ष आमदारांचं सहकार्य आहे. असं असताना एकनाथराव शिंदे साहेबांना आमच्या शीर्षस्थ नेत्यांनी मुख्यमंत्री बनवलं, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं एकनाथराव शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सर्वसामान्य समाजाला न्याय देत आहेत, चांगलं काम करतायत, अहोरात्र झटतायत. अजितदादा पवार साहेबसुद्धा सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 3-3 वाजेपर्यंत काम करतायत जनतेसाठी. आमचे देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा अहोरात्र 4-4 वाजेपर्यंत पहाटे काम करत असतात. अशा वेळेला 2 वर्षामध्ये महायुतीचं जे सरकार आहे त्याच्यामध्ये उदय सामंत रत्नागिरीचे स्थानिक आमदार आणि उद्योगमंत्री, कॅबिनेट त्यांना दर्जा आहे. वास्तविक इतका त्यांना प्रदीर्घ अनुभव आल्यानंतर मित्रपक्ष, महायुती, दोस्ती, फ्रेंडशिप काय असते आणि ती कशी निभवायची असते, दोस्ती करनी पडते लेकिन निभानी भी पडती है, तो मला वाटतं संस्कार त्यांच्यावर झालेला दिसत नाही. आणि त्यामुळं सातत्यानं सापत्नपणाची वागणूक, प्रशासनावर दबाव आणून स्वपक्ष असेल, मित्रपक्ष असेल, कोणीच असेल, विरोधी पक्ष असतील, यांना या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये कुठेही का हे करायचं नाही, स्थान द्यायचं नाही, अशा प्रकारच्या प्रशासनाला सूचना असल्यामुळे प्रशासन भयभीत आहे आणि त्यामुळं कदाचित मला वाटतं प्रशासनानं मला निमंत्रण दिलेलं नसावं. आता लाडक्या बहिणीची ही जी योजना ही मध्य प्रदेशमध्ये पहिल्यांदा राबवली गेली. तत्कालीन मुख्यमंत्री आमचे शिवराज सिंग चव्हाण साहेब लाडली बहना म्हणून ती खूप प्रसिद्ध झाली. ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये महिलांना एक अर्थशास्त्र विकसित होण्याच्या दृष्टीनं ही योजना खरं तर आली आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही योजना महाराष्ट्रामध्ये लागू करावी म्हणून प्रयत्न केले आणि मग एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अजितदादा पवार साहेबांच्या सहाय्यानं आणि स्वतः देवेंद्रजी आहेत, आम्ही ही योजना लॉन्च केली. जवळजवळ अनेक महिला भगिनींना खात्यामध्ये पैसे मिळाले दरमहा 1500 रुपये. परंतु रक्षाबंधनचा आम्ही कार्यक्रम केला, देवाभाऊंचा आम्ही कार्यक्रम केला, परंतु या जिल्ह्यामध्ये मात्र पालकमंत्री उदय सामंत यांचं जे वागणं असतं किंवा त्यांची जी एकंदरीत देहबोली असते ती हे सगळं तेच स्वतः करतायत. त्यांना मित्रपक्ष कुठला आहे, त्यांच्या पक्षाचे 40 आमदार आहेत, आमचे 105 आमदार आहेत. कुठेतरी येणाऱ्या निवडणुका आहेत म्हटल्यानंतर समन्वयानं घ्यावं लागतं, एकमेकाला मदत करायची असते. परंतु भारतीय जनता पार्टीचं कसं खच्चीकरण करता येईल, तोंडावर मात्र ते गोड बोलतात आणि मागून मात्र भारतीय जनता पार्टीची कुचंबणा करतात आणि माझ्या पक्षात ये तर तुझं आम्ही काम करतो, अशा प्रकारचं एक दबावाचं तंत्र राजकारण ते नेहमी करताना दिसतात असं मला वाटतं. ते खरं त्यांनी सोडून दिलं पाहिजे. आज या जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ 2.5-3 लाख महिला भगिनींना लाडली योजनेचा त्या ठिकाणी लाभ मिळतोय. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात सुद्धा सुमारे जवळजवळ 60,000 महिलांना हा लाभ मिळणार आहे. महिला अत्यंत आनंदी आहेत आणि त्या आनंदी राहाव्यात ही आमचीसुद्धा विनंती आहे. परंतु ही योजना काही एका नेत्याची किंवा एका व्यक्तीची नाही, ही महायुतीचं जे सरकार आहे, भाजपा त्याच्यामध्ये केंद्रस्थानी आहे आणि त्यांनी मिळून आणलेली योजना आहे. परंतु आज त्या ठिकाणी जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीला ह्या जिल्ह्यामध्ये डावलण्याचं दृष्टिकोन हा उदय सामंत यांचा दिसतोय.